नमस्कार मंडळी, पाणलोट क्षेत्र विकासाची कामे किती महत्त्वाची आहेत, त्याचा फायदा काय आहे हे आपल्याला आता कळलेलंच आहे.
नमस्कार मंडळी. परंतु ही कामं करताना बऱ्याच वेळा कशाची अडचण येते? पैशांची. पण याच्यावरचा सुद्धा हमखास उपाय अनेक गावांनी शोधून काढलाय आणि त्यांच्याशी चर्चा करून आम्हाला हे लक्षात आलं की हा उपाय तर सर्वांसाठी उपलब्ध आहे आणि हा उपाय म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. तर आम्ही विचार केला की आपले कृषी मित्र मोहिते सर यांच्या मदतीने हा उपाय नक्की काय आहे आणि त्याला प्रत्यक्ष अंमलात कसं आणायचं हे जरा सविस्तर समजून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार चतुरराव, चतुराताई, शेतकरी बंधू आणि भगिनींनो.
सर, माझा पहिला प्रश्न, मनरेगा ही तर रोजगार हमी योजना आहे आणि आपला विषय तर जलसंधारणाचा आहे, मग या रोजगार हमी योजनेचा आणि जलसंधारणाचा काय संबंध?
हीच तर गंमत आहे चतुरराव. योजना ही रोजगार हमीचीच आहे, परंतु या योजनेमध्ये जर काही काम केलं तरच पैसे मिळणार आहेत. मग ज्या ज्या कामांना या रोजगार हमी योजनेअंतर्गत मान्यता आहे त्या कामामध्ये जलसंधारणाची 90% कामे समाविष्ट आहेत. आणि ही कामे जर आपण आपल्या गावात स्वतःच्या हाताने पूर्ण केली तर या कामाच्या बदल्यात आपल्याला रोजगारही मिळू शकतो. त्यामुळे होतं काय, गावातील जलसंधारणाची कामही झाली आणि त्यासोबत गावातील लोकांना रोजगारही मिळाला. आहे की नाही सोने पे सुहागा?
बिलकुल सही सर. पण जलसंधारणाचे काही उपचार हे मनुष्यबळासोबतच मशीननेही करता येतात. जर आपण मशीनचा वापर करून ते उपचार तयार केले तरी सुद्धा त्याचा खर्च मिळेल का?
जर तुम्ही ही पाणलोटाची कामे मशीनच्या साहाय्याने केली तर या मशीनच्या साहाय्याने केलेल्या कामाचे पैसे अजिबात मिळत नाहीत. याचं कारण आहे मनरेगा योजनेअंतर्गत मशीनने केलेल्या कामाचा समावेश नाही.
पण सर, ही जी जलसंधारणाची 90% कामं या योजनेत समाविष्ट आहेत त्यामध्ये काही साहित्यही खरेदी करावं लागतं, मग त्याचा खर्च सुद्धा या योजनेअंतर्गत आम्हाला मिळणार आहे का?
चतुराताई, नीट ऐका. गावातील जी कामे तुम्ही मनुष्यबळाच्या साहाय्याने पूर्ण करचाल अशा कामांच्या मजुरीच्या खर्चाबरोबरच साहित्य खरेदीचा खर्चही या योजनेअंतर्गत मिळतो. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या गावात गॅबियन बंधारा बांधला तर त्यासाठी लागणाऱ्या मजुरीच्या खर्चाबरोबरच गॅबियनसाठी लागणाऱ्या जाळीचा खर्चही या योजनेअंतर्गत मिळतो. त्याचप्रमाणे शोष खड्ड्यासाठी लागणारी सिमेंटची टाकी, विहीर पुनर्भरणसाठी लागणारी पाईप, कंपार्टमेंट बंडिंगच्या सांडव्यात टाकावी लागणारी पाईप याचा खर्चही या योजनेअंतर्गत मिळतो. यासाठी फक्त तुम्हाला 60-40चं प्रमाण राखावं लागेल.
60-40चं प्रमाण म्हणजे काय सर?
सांगतो. आपल्या गावातील सर्व कामांच्या एकूण मंजूर रकमेपैकी 60% रक्कम ही अकुशल कामगारांच्या मजुरीवर आणि 40% रक्कम ही कुशल कामगारांच्या मजुरीवर व साहित्य खरेदीवर खर्च केली पाहिजे.
सर, मी ना जरा गणितात कच्चा आहे हो. हे टक्क्यांचं गणित आलं ना की मला भीती वाटते.
अजिबात भिवू नका चतुरराव, हे गणित गावकऱ्यांनी करायचं नसतं. हे गणित तुमच्यासाठी तुमच्या गावचे ग्रामसेवक आणि संबंधित शासकीय यंत्रणा मिळून अतिशय सहजतेनं आणि चांगल्या पद्धतीनं करून देतात.
सर, या योजनेअंतर्गत जलसंधारणाच्या फक्त वैयक्तिक कामांचा खर्च मिळतो की सार्वजनिक कामांचाही मिळतो?
चतुराताई, वैयक्तिक आणि सार्वजनिक अशा दोन्ही प्रकारच्या कामांना या योजनेअंतर्गत खर्च मिळतोच.
सर, बाहेर ऊन खूप आहे, तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात बसून घ्या. तोपर्यंत मला या मुद्द्याबाबतीत थोडंसं ज्ञान आहे ते मी गावकऱ्यांसोबत शेअर करतो.
होय.
तर मित्रांनो, जलसंधारणाच्या सार्वजनिक कामांमध्ये मनरेगा योजनेअंतर्गत LBS, लहान माती बांध, गॅबियन, माती बंधारा, पाझर तलाव, वनतलाव, गाव तलाव, CCT, deep CCT, compartment bunding, contour bunding किंवा ग्रेडेड कंटूर बंडिंग आणि मजगी असे उपचार येतात. त्याचप्रमाणे वैयक्तिक कामांमध्ये शोषखड्डे, विहीर पुनर्भरण, शेततळी हे उपचार येतात. आणि यासोबतच इतर काही कामं म्हणजे नाडेप, गांडूळ खत, जैविक खत निर्मिती, फळबाग, वृक्ष लागवड ही कामंसुद्धा मनरेगा योजनेअंतर्गत येतात. लक्षात आलं मित्रांनो? इथे लक्षात घेण्यासारखी अजून एक गोष्ट आहे. वैयक्तिक कामाचा लाभ घेताना अर्ज करणारी व्यक्ती ही अल्पभूधारक असली पाहिजे अशी अट आहे. पण ही अट फक्त शोषखड्डा, विहीर पुनर्भरण, शेततळं यासारख्या वैयक्तिक लाभाच्या कामांसाठीच आहे. सार्वजनिक कामांसाठी ही अट लागू नाही. चला आता परत जाऊया मोहिते सरांकडे. सर, आता ही योजना कशी राबवायची आणि त्याचे पैसे कसे मिळवायचे हे जरा आम्हाला टप्प्याटप्प्यानं सांगा.
सांगतो. मित्रांनो, या योजनेचा आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जॉब कार्ड. ज्या व्यक्तींना या योजनेअंतर्गत काम करून रोजगार मिळवायचा आहे अशा व्यक्तींनी जॉब कार्ड काढणे गरजेचे आहे.
जॉब कार्ड ते कसं काढायचं?
गावातील जी व्यक्ती किंवा कुटुंब या योजनेअंतर्गत काम करून रोजगार मिळवण्यास इच्छुक असतील अशा लोकांची सर्वात सुरुवातीला सभा बोलवा. त्या सभेमध्ये एकाच वेळी सर्वजण जॉब कार्ड काढू शकतात, परंतु वैयक्तिक एखादा व्यक्तीही स्वतः ग्रामपंचायतीत जाऊन हे जॉब कार्ड काढू शकतो.
सर, या जॉब कार्डसाठी कागदपत्र कोणती लागतात?
आधार कार्डची झेरॉक्स, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स आणि स्वतःचा 4x6चे 3 फोटो आणायला विसरायचं नाही.
जर समजा एखादं संपूर्ण कुटुंब जॉब कार्ड काढू इच्छित असेल तर अशा वेळी या संपूर्ण कुटुंबाचा एकत्रित असे 4x6चे 3 फोटो लागतील.
पण सर, तुम्ही कागदपत्रांमध्ये पासबुकच्या झेरॉक्सबद्दल बोललात, पण समजा माझं बँकेत खातंच नसेल तर?
चतुरराव, तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला हा थेट तुमच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्यात जमा केला जातो. हा चेकने किंवा रोखीच्या स्वरूपात अदा केला जात नाही. त्यामुळे तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं राष्ट्रीयकृत बँकेत खातं असणं हे गरजेचं आहे. आणि काय चतुरराव, हे खातं उघडायला जास्त वेळही लागत नाही आणि या निमित्तानं एक चांगली गोष्टही होऊन जाईल.
वा सर, हे पटलं बुवा. खरंच आजकाल बँक अकाउंट असणं किती महत्त्वाचं आहे आणि या योजनेच्या निमित्तानं ते उघडूनही होईल.
सर, आता या सगळ्या कागदपत्रांचं पुढे काय करायचं?
ही सर्व कागदपत्रे गोळा करून यासोबत जॉब कार्ड मागणीचा विहित नमुना एक अर्ज, जो की आपल्या गावाच्या ग्रामसेवकांच्याकडे उपलब्ध असतो, तो सर्व लाभार्थ्यांच्या स्वाक्षरीसह भरून ही सर्व कागदपत्रे आपल्या गावचे ग्रामसेवक किंवा ग्रामरोजगार सेवक यांच्याकडे सुपूर्त करा आणि त्यांची सही शिक्क्यासह पोचपावती घ्या. लक्षात ठेवा, सही शिक्का झाल्यानंतरच ही पोचपावती फाडून घ्या.
समजा हे सर्व झालं, आता पुढे काय सर?
पुढे ग्रामसेवक किंवा ग्रामरोजगार सेवक या सर्व कागदपत्रातील माहिती शासनाच्या संबंधित वेबसाईटवर ऑनलाईन भरतात आणि त्यानंतर प्रत्येक कुटुंबामागे एक छोटी पुस्तिका वितरित करतात. यालाच आपण जॉब कार्ड असं म्हणतो. एकदा का हे जॉब कार्ड मिळालं की संबंधित व्यक्ती ही रोजगार हमीच्या कामावर काम करून मजुरी मिळवण्यास पात्र ठरते. आणि मित्रांनो, हे जॉब कार्ड काढणं म्हणजे खूप किचकट काम वगैरे नाही आहे. एकदा का ही तुम्ही कागदपत्रे ग्रामसेवकाकडे सुपूर्त केली की त्यानंतर पुढील 7 दिवसाच्या आत हे जॉब कार्ड तुम्हाला मिळतं आणि एकदा मिळालेलं जॉब कार्ड हे पुढील 5 वर्ष वैध असतं. 5 वर्षानंतर आपल्याला त्याचं नूतनीकरण करावं लागतं.
सर, हे जॉब कार्ड मिळवण्यासाठी वयाची काही अट वगैरे आहे का?
आहे. यासाठी कमीत कमी 18 वर्ष वय असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त कितीही वय असलं तरी चालतं. फक्त संबंधित व्यक्तीला अंगमेहनतीचं काम करता आलं पाहिजे.
Yes sir. आता पुढे काय करायचं?
आता आपल्याला ग्रामसभा घ्यायची आहे आणि या ग्रामसभेमध्ये आपल्याला करावयाच्या कामाचा आराखडा तयार करायचा आहे आणि या आराखड्याला मंजुरी घ्यायची आहे. याबाबत सविस्तर माहिती मी तुम्हाला देणारच आहे, परंतु तत्पूर्वी एक गोष्ट करणं गरजेचं असतं.
काय असतं, आपण जी जलसंधारणाची कामे या योजनेअंतर्गत प्रस्तावित करतो ती कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, वनसंरक्षक किंवा लघु पाटबंधाऱ्याचे अधिकारी यापैकी कोणत्या ना कोणत्या शासकीय अधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रांतर्गत येतात. त्यामुळे या कामाची योग्यता तपासणे, याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी याविषयी चर्चा आपण संबंधित शासकीय अधिकाऱ्यांशी करून ग्रामसभेत कामाबाबत तिथल्या तिथं निर्णय घेऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून हे शासकीय अधिकारी ग्रामसभेस उपस्थित असणे हे आपल्या पुढच्या प्रक्रियेच्या दृष्टिकोनातून फायद्याचं ठरतं. त्यामुळे आपण या शासकीय अधिकाऱ्यांना ग्रामसभेत उपस्थित राहण्याबाबत किमान 8 दिवस आधी ग्रामपंचायतीमार्फत लेखी कळवावं.
म्हणजे सर, हे अधिकारी या ग्रामसभेत असलेच पाहिजेत का?
असलेच पाहिजेत असं नाही, परंतु हे जर ग्रामसभेला उपस्थित असले तर ते आपल्या दृष्टीनं तर खूप फायद्याचं आहे, परंतु संबंधित शासकीय यंत्रणांनाही पुढील कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून हे बरं पडतं.
ठीक आहे सर, आता आम्हाला सांगा ग्रामसभेमध्ये कामाचा आराखडा कसा तयार करायचा?
सांगतो. ग्रामसभेत आपापसात चर्चा करून सर्वांच्या शंका कुशंकाचं निरसन करा. त्याचबरोबर ग्रामसभेस उपस्थित असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करा आणि सर्वसंमतीने विचारविनिमय करून सार्वजनिक व वैयक्तिक कामांचा समावेश असलेला आराखडा तयार करा. आणि हा आराखडा पुढीलप्रमाणे असेल. यामध्ये पहिला कॉलम अनुक्रमांक, दुसरा कॉलम कामाचे नाव, तिसरा कॉलम गट नंबर, चौथा कॉलम क्षेत्र किंवा संख्या, पाचवा कॉलम लाभार्थीचे नाव आणि सहावा कॉलम शेरा. या सर्व कामांची माहिती भरण्याची प्रक्रिया हे ग्रामसेवक पूर्ण करतात. या आराखड्यामध्ये जास्तीत जास्त पाणलोटाची कामे समाविष्ट होतील याची काळजी घ्या.
ओके सर, पण ही ग्रामसभा साधारण कधी घ्यायची?
मित्रांनो, साधारणपणे 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये या मनरेगामध्ये करावयाच्या कामांच्या आराखड्याला मंजुरी घेतली जाते. परंतु काही कारणास्तव 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये याला मंजुरी घेता आली नाही तरीही घाबरून जायचं कारण नाही. यानंतर तुम्ही एक विशेष ग्रामसभा लावून त्यामध्ये या आराखड्याला मंजुरी देऊ शकता. शिवाय 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये तुम्ही हा आराखडा मंजूर केलात, परंतु त्यानंतर तुमच्या लक्षात आलं की काही जलसंधारणाची कामे त्यामध्ये टाकायची राहून गेलीत, तर अशा वेळीही तुम्ही एक विशेष ग्रामसभा बोलवू शकता आणि या विशेष ग्रामसभेमध्ये या उर्वरित कामाचे पुरवणी आराखडा तयार करून त्याला मंजुरी घेऊ शकता.
आराखडा झाला की ग्रामसभा संपली?
नाही नाही चतुराताई, का गडबड करताय? अहो, आता आपल्याला या आराखड्यावरून ग्रामसभेमध्येच लेबर बजेट तयार करायचं आहे.
Labour budget? Sir, खर्चाचं बजेट माहीत होतं, वॉटर बजेट सुद्धा आता कळू लागलंय. आता हे लेबर बजेट म्हणजे काय?
चतुर्राव, सोपं आहे. लोकांनी केलेल्या कामाच्या मागणीप्रमाणे त्यांना पुरवण्यात येणाऱ्या कामासाठी किती खर्च येईल याचा अंदाज म्हणजे लेबर बजेट.
सर, हे लेबर बजेट आम्ही गावकरी कसं तयार करणार?
चतुर्राव, हे सर्व लेबर बजेट भरण्याची जबाबदारी ही ग्रामसेवक व त्यासोबत संबंधित शासकीय यंत्रणांची असते आणि प्रत्येक वर्षी हे लेबर बजेट ते नेहमीप्रमाणे तयार करतात. त्यामुळे आपल्याला याबाबत जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही.
वाह, हे छान झालं. आता पुढे?
त्यानंतर सदरचे लेबर बजेट व गावामध्ये आपण तयार केलेल्या कामाच्या आराखड्याला ग्रामसभेची मंजुरी घ्या आणि त्याची एक प्रत ही ग्रामपंचायतीमार्फत गटविकास अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवा. पुढील प्रक्रिया गटविकास अधिकारी पार पाडतील. एक गोष्ट विसरू नका, आपण या ग्रामसभेमध्ये जो आराखडा आणि लेबर बजेट तयार केलेला आहे याच्या झेरॉक्स काढा आणि त्या आपल्या ग्रामसभेस उपस्थित असलेल्या सर्व शासकीय यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना शक्यतो त्याच ग्रामसभेत आणि शक्य नसल्यास दुसऱ्या दिवशी पोच करा. हे कशासाठी? तर हे शासकीय अधिकारी भविष्यात आपल्या गावामध्ये मनरेगा योजनेअंतर्गत जी कामे करायची आहेत या कामाचे सर्वे करणे, त्याची संमती घेणे, त्याचे नकाशे तयार करणे आणि त्याचबरोबर त्याचे इस्टिमेट करणे, तांत्रिक मंजुरी घेणे, प्रशासकीय मंजुरी घेणे या सर्व प्रक्रिया पूर्ण करतात. त्या दृष्टिकोनातून त्यांना हे बरं पडतं.
ओके सर, आता ही जी पुढची प्रक्रिया म्हणजे कामांसाठी तांत्रिक मंजुरी मिळवणं, प्रशासकीय मंजुरी मिळवणं, ही प्रक्रिया नक्की कशी असते ते जरा थोडक्यात सांगाल का?
चतुर्राव, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारलात. वास्तविक पाहता पुढच्या प्रक्रियेमध्ये गावकऱ्यांनी करावं असं काहीही नसतं. तरीही जर काही गावकरी जागरूक असतील आणि त्यांना या प्रक्रियेबद्दल सविस्तर ज्ञान असेल तर ते ही प्रक्रिया जलद होण्याच्या दृष्टिकोनातून या प्रक्रियेचा पाठपुरावा करू शकतात. म्हणून या प्रक्रियेबद्दल माहिती घेऊया. तर या प्रक्रियेमध्ये नक्की काय असतं? तर या प्रक्रियेमध्ये आपण दिलेल्या कामांना सर्वात सुरुवातीला तांत्रिक मंजुरी दिली जाते. म्हणजे नक्की काय केलं जातं? तर आपण जी कामं सुचवलेली आहेत ती तांत्रिकदृष्ट्या योग्य आहेत का नाही हे तपासलं जातं आणि त्याला मंजुरी दिली जाते. त्यानंतर प्रशासकीय मंजुरी दिली जाते. म्हणून जागरूक गावकरी या प्रक्रियेबाबत संबंधित अधिकाऱ्याशी संवाद साधून पाठपुरावा करू शकतात. एकदा का या कामांना तांत्रिक आणि प्रशासकीय मंजुरी मिळाली की ही कामं वेबसाईटवर अपलोड केली जातात आणि एकदा ही कामं वेबसाईटवर आली की ही कामं नक्की होणार आणि यालाच आपण कामं सेल्फवर आली असंही म्हणतो. आणि या कामाबाबतची माहिती ही गावातील कोणताही नागरिक www.narega.nic.in या वेबसाईटवर जाऊन बघू शकतो.
वा सर. सर, एक रिक्वेस्ट आहे. ही नरेगाची आत्तापर्यंतची प्रक्रिया म्हणजे गावानं एखादं काम ठरवण्यापासून ते वेबसाईटवर अपलोड होईपर्यंतची प्रक्रिया एखादं उदाहरण घेऊन सांगू शकाल का? म्हणजे काय की ही संपूर्ण प्रक्रिया अगदी स्पष्टपणे कळेल.
चतुर्राव, काही हरकत नाही, सांगतो. आपण यासाठी शोषखड्ड्याचं उदाहरण घेऊ. जर मला माझा वैयक्तिक शोषखड्डा करायचा असेल तर मी कोणती कामे करीन? तर त्यातील टप्पा नंबर 1, सर्वात सुरुवातीला मी जॉब कार्ड काढेन. टप्पा नंबर 2, शोषखड्ड्याच्या कामाची मागणी ग्रामसभेमध्ये करेन. यामुळे काय होईल तर ग्रामसभेत जो चालू वर्षाचा आराखडा तयार केला जातो त्यामध्ये आपल्या कामाचा समावेश होईल. यानंतर टप्पा नंबर 3, अंदाजपत्रक तयार करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे ग्रामसेवक यांच्याकडे जमा करेन. ही कागदपत्रे कुठली? तर यामध्ये सर्वात सुरुवातीला 1 नंबर जॉब कार्डची झेरॉक्स, 2 नंबर बँक पासबुकाची झेरॉक्स, 3 नंबर आधार कार्डची झेरॉक्स, 4 नंबर घराचा व शोषखड्डा करावयाच्या जागेचा उतारा, 5 नंबर कृती आराखड्यामध्ये कामाचा समावेश असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला आणि 6 नंबर हा लाभार्थी अल्पभूधारक आहे याचा दाखला. एकदा का ही सर्व कागदपत्रे जमा झाली की शोषखड्डा मागणीचा विहित नमुन्यातील अर्ज स्वाक्षरी करून हा सर्व गट्टा ग्रामसेवक किंवा ग्रामरोजगार सेवक यांच्याकडे जमा करा. यानंतर टप्पा नंबर 4, ग्रामसेवक या शोषखड्डा मागणी अर्जावर स्वतःची व सरपंचाची स्वाक्षरी करून हा सर्व गट्टा पंचायत समितीकडे तांत्रिक मंजुरीसाठी सुपूर्द करतात. परंतु मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपले काही ग्रामसेवक बांधव असं करतात की एका एका शेतकऱ्याचे अंदाजपत्रक वरती न पाठवता गावातील 25 ते 50 शेतकऱ्यांचा एकच सामूहिक गट्टा तयार करतात आणि तो एकत्रितपणे सामूहिक प्रस्ताव म्हणून पंचायत समितीला सादर करतात. यामुळे होतं काय तर यांचे कष्ट आणि वेळही वाचतो. यानंतर टप्पा 5, पंचायत समितीमध्ये या सर्व कागदपत्रांची तांत्रिक तपासणी केली जाते आणि पंचायत समितीचे उपअभियंता हे याला तांत्रिक मंजुरी देतात. त्यानंतर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी हे या प्रस्तावाला प्रशासकीय मंजुरी देतात. ही तांत्रिक आणि प्रशासकीय मंजुरीची प्रक्रिया ही जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतः जाऊन पंचायत समितीत पाठपुरावा करू शकता. टप्पा नंबर 6, एकदा का तांत्रिक आणि प्रशासकीय मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झाली की ही सर्व कामे ही शासकीय यंत्रणेमार्फत वेबसाईटवर अपलोड केली जातात. एकदा का ही कामे वेबसाईटवर अपलोड झाली की अगदी तुम्हीही हे आपलं शोषखड्ड्याचं काम हे या वेबसाईटवर आहे का नाही यासाठी www.nrega.nic.in या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. झालं तर मित्रांनो, एवढं केलं की आपले शोषखड्ड्याचं काम मार्गी लागलं.
वा सर, आता एकदम पक्क कळलं बघा. सर, आता प्रत्यक्ष कामाचं काय?
चतुर्राव, गावात काम कधी सुरू करायचं हे गावाने ठरवायचं आहे. फक्त काम सुरू करण्याच्या आधी किमान 15 दिवस तुम्हाला कामाच्या मागणीचा अर्ज हा ग्रामपंचायतीत जमा केला पाहिजे.
सर, मग कामाच्या मागणीचा अर्ज केल्यानंतर ग्रामसभा घेतली तर चालेल की ग्रामसभा घेऊन मगच कामांची मागणी करायची?
कामाच्या मागणीचा अर्ज तुम्ही कधीही करू शकता, अगदी ग्रामसभा होण्याआधीसुद्धा. पण मला एक सांगा, आपण गावात करावयाच्या कामाचा आराखडा कधी तयार करतो?
ग्रामसभेत.
मग कामाचा आराखडा तयार केल्याशिवाय जर तुम्ही कामाची मागणी केली तर तुम्हाला कामे मिळतील, परंतु जी मिळतील ती कामेच तुम्हाला करावी लागतील. कदाचित त्यामध्ये जलसंधारणाची कामे नसतीलही. त्या दृष्टिकोनातून सुरुवातीला जर ग्रामसभा घेतली, त्यामध्ये आराखडा मंजूर केला, तर त्यानंतर तुम्ही जर कामाची मागणी केली तर तुम्ही सुचवलेली आणि तुमच्या फायद्याची कामे तुम्हाला मिळतील आणि त्यामुळे तुमच्या गावात जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणावर होतील.
सर, हा कामाच्या मागणीचा अर्ज कुठे मिळतो?
हा अर्ज म्हणजेच नमुना 4, जो की आपल्या ग्रामसेवकाकडे मिळतो. हा अर्ज आपण भरायचा आहे आणि तो ग्रामसेवकाकडे सुपूर्द करायचा आहे आणि त्याची पोच नमुना 5मध्ये घ्यायची आहे. तर हा नमुना 5 कुठे आहे? तर आता आपण पाहत आहात नमुना 4चा अर्ज. याच्या खालच्या बाजूला बघितलं तर तिथं तुम्हाला दिसेल नमुना 5, ज्याच्यावर आपल्याला ग्रामसेवकाची सही शिक्का घेऊन नंतर तो आपल्याला फाडून घ्यायचा आहे. ही पोच घ्यायला विसरू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही पोच पावती खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचदा काय होतं, लोक कामाची मागणी करतात आणि त्यांना काम मिळालं नाही की मग सांगतात की आम्हाला कामच मिळालं नाही. याचं कारण आहे की लोक ज्यावेळी कामाची मागणी करतात त्यावेळी कामाची मागणी केलेल्याची पोचपावती नमुना 5मध्ये घेतच नाहीत.
मग मला सांगा, जर त्यांना काम मिळालं नाही तर ते कुठं आणि कसा जाब मागणार? म्हणून ज्यावेळी तुम्ही कामाची मागणी कराल त्यावेळी कामाच्या मागणीची पोचपावती घ्यायला विसरू नका आणि एक खूणगाठ मनाशी बांधा, ती मागणी मागणीच नाही ज्या मागणीची पोचपावती नाही.
वा सर, क्या बात है. सर, या कामाच्या मागणीच्या अर्जाचं पुढे काय होतं?
यानंतर एकदा का तुम्ही कामाची मागणी केली की तिथून पुढं 15 दिवसाच्या आत तुमच्या गावामध्ये मनरेगाचं काम सुरू होतं.
15 दिवसाच्या आत? आणि जर 15 दिवसाच्या आत काम नाही मिळालं तर?
चतुरराव, 15 दिवसाच्या आत काम सुरू होणारच याची 100% खात्री आहे. आणि जर काम सुरू न झाल्यास गावातील कामाची मागणी करणाऱ्या सर्व मजुरांना बेरोजगार भत्ता देण्याची शासनामध्ये तरतूद आहे. त्यामुळे शासन कुठल्याही परिस्थितीत 15 दिवसाच्या आत कुठल्या ना कुठल्या यंत्रणेमार्फत तुमच्या गावामध्ये मनरेगाचं काम सुरू करते.
सर, रागावू नका हा, मी जरा जास्तच सविस्तर प्रश्न विचारतो. ही संधी परत कधी मिळेल माहीत नाही, त्यामुळे सर्व शंकांचं निरसन करून घेतोय.
चतुरराव, तुम्ही कसलीही भीड न बाळगता बिंदास विचारा. अहो, हे तर माझं कामच आहे.
Thank you sir. Sir, गावात काम नक्की कोणत्या दिवशी सुरू होणार आहे आणि कोणतं काम होणार आहे हे आम्हाला कसं कळणार?
चतुरराव, तुम्ही कामाची मागणी केल्यानंतर 15 दिवसाच्या आत शासकीय अधिकारी तुमच्या गावात येतात आणि तुम्ही आराखड्यामध्ये प्रस्तावित केलेल्या कामापैकी प्राधान्यक्रमाने करावयाच्या कामाचे मंजुरीचे आदेश व कार्यारंभ आदेश हे तुमच्या ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर लावतात. त्यानंतर गावातील जो तुमचा शिपाई असेल तो गावामध्ये दवंडी देऊन कळवतो की आपल्या गावामध्ये ही ही कामे मंजूर आलेली आहेत. आता ग्रामरोजगार सेवक गावातील जॉब कार्डधारक ज्या व्यक्ती काम करण्यास उत्सुक आहेत अशा लोकांची माहिती घेतात. ती माहिती ऑनलाईन भरून एक मस्टर तयार करतात. या मस्टरलाच हजेरीपत्रक असं म्हणतात. हे हजेरीपत्रक संबंधित ग्रामसेवक शासकीय यंत्रणांशी सल्लामसलत करूनच तयार करतो आणि एकदा का गावामध्ये काम सुरू झालं की हे मस्टर भरण्याची सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामरोजगार सेवकाची असते.
आणि मग सर, जो दिवस गावाने निश्चित केलाय त्या दिवशी प्रत्यक्ष काम सुरू होतं, बरोबर?
बरोबर. आणि मग ग्रामसेवक काम सुरू होण्यापूर्वीचे, काम चालू असतानाचे आणि काम पूर्ण झाल्यानंतरचे फोटो काढून ते वेबसाईटवर अपलोड करतात.
सर, केलेल्या कामाचे पैसे किती, कधी आणि कसे मिळतात?
मनरेगामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींची हजेरीपत्रके 7-7 दिवसाची भरली जातात.
त्यानंतर 7-7 दिवसाचे पगार त्यांना अदा केले जातात. उदाहरणादाखल, 1 तारखेला मनरेगाचं काम सुरू झालं, त्याचं हजेरीपत्रक 7 तारखेला बंद झालं. त्यानंतर संबंधित ग्रामरोजगार सेवक ते हजेरीपत्रक संबंधित यंत्रणेकडे हस्तांतरित करतो आणि संबंधित यंत्रणा 15 दिवसाच्या आत सर्व मजुरांचे पगार हे ऑनलाईन त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्यावर जमा करतात.
आणि जर या मुदतीत पैसे खात्यात नाही जमा झाले तर?
तर विलंबाने अदा करण्यात येणाऱ्या मजुरीवर नुकसान भरपाई म्हणजेच विलंब आकार मिळतो, म्हणजेच त्यावर व्याज मिळतं. जेवढी मजुरी मिळायला जास्त वेळ तेवढी मिळणारी व्याजाची रक्कम जास्त.
अच्छा.
सर, तुम्ही रोजगार हमी म्हणताय, पण किती दिवसांची रोजगार हमी मिळते या योजनेतून?
मनरेगा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात वर्षातील 365 दिवस रोजगाराची हमी दिली जाते. यापैकी पहिले 100 दिवस केंद्र शासनामार्फत व उर्वरित 265 दिवस राज्य शासनामार्फत रोजगाराची हमी दिली जाते.
सर, खूप खूप धन्यवाद. मनरेगा योजनेबद्दल तुम्ही अत्यंत मोलाची माहिती दिलीत.
धन्यवाद.
मित्रांनो, आता फक्त एक गोष्ट जाणून घ्यायची राहिली आहे की कोणती कामं कोणत्या खात्याअंतर्गत येतात. वास्तविक पाहता हा निर्णय गटविकास अधिकारी आणि तहसीलदार घेतात, यात आपली कोणतीही भूमिका नसते. पण तुमच्या माहितीसाठी म्हणून सर्वसाधारणपणे कोणत्या खात्याअंतर्गत कोणती कामं केली जातात याची एक सूची फिल्म संपताना स्क्रीनवर आम्ही तुम्हाला दाखवू, ती नीट पाहून समजून घ्या. तर मंडळी, अशा या सोन्यासारख्या मनरेगा योजनेचा फायदा नक्की घ्या, कारण
या योजनेचा फायदा घेऊन आपण गावात जे पाणलोट उपचार करणार त्याचे आपल्याला पैसे तर मिळणारच, पण मनरेगा योजनेचा योग्य वापर आपल्या गावाला वॉटर कप जिंकण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल.
आणि या सर्वांपेक्षा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपलं गाव पाणीदार होईल, दुष्काळ मुक्त होईल.